मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक काळीज पिळवटणारी बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. आजारी असलेल्या सहा वर्षाच्या चिमुकल्याला छताला उलटे टांगून मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार चांदवडच्या धोतरखेडे या ठिकाणी घडला आहे. या निर्दयी पित्याविरोधात वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आजारी असलेल्या सहा वर्षाच्या चिमुकल्याला छताला उलटे टांगत मारहाण केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यातील धोतरखेडे या गावात घडली आहे. या विरोधात सहा वर्षाच्या चिमुकल्याच्या आईच्या फिर्यादावरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे चांदवड तालुक्यात एकच खळबळ उडाली असून आजारी असलेल्या सहा वर्षाच्या चिमुकल्याला दवाखान्यात नेत औषध उपचाराचा जास्त खर्च येत असल्याच्या रागापोटी सहा वर्षाच्या चिमुकल्याला छताला उलटे टांगत पती मंगेश नंदू बेंडकुळे याला पत्नीने विरोध केला असता दोघात भांडण झाल्याने चिमुकल्याला व पत्नीला मंगेशने मारहाण केली. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी येवला.
बोल, काय झालं?
काय प्रकार झाला होता ताई तुमच्यासोबत?
पोरे आजारी होतं, मग त्याला दवाखान्यात नेलं.
हं,
गाठीचा प्रकार होता.
हं,
मग त्याला पिंपळगावला पत्ता दिला दवाखान्यात सोनोग्राफी करायला.
हं,
मग तिथं जास्त जास्त खर्च लागत होता ना, त्याच्यामुळे ते खर्च करायला नाही म्हटले.
हं. बरं, मग?
मग घरी येऊन पोऱ्याला टांगलं.
हां, पुढं काय झालं?
मग मला हाणलं त्याने.
काय बोलला?
का मी खर्च करणार नाही असं, सोनोग्राफीला जास्त पैसे लागत, मी खर्च करणार नाही.
अ, वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धोतरखेडे या गावी एक अ, द- अ, दाम्पत्य होतं, त्यांचं अ, भांडण झालं आणि त्या भांडणातून अ, त्यातील त्यांचा जो अ, एक अल्पवयीन मुलगा आहे सहा वर्षाचा, तर त्याला त्याच्या वडिलांनी अ, दोरीच्या साहाय्याने त्याच्या घरातील अ, अँगलला उलटं टांगून अ, अ, दहा पंधरा मिनिट ठेवलं आणि त्याला हाताचापटीने मारहाण केली. अशा स्वरूपाची तक्रार अ, वडनेर भैरव पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज नव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी बावन्न पंधरा, सागर मेघराज पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौवेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.